हिवाळ्याच्या थंडीमध्ये गरमागरम चहा घ्यायला कुणाला आवडणार नाही. त्यातल्या त्यात चहा जर गुळाचा असेल तर प्रश्नच नाही. बऱ्याच वेळेस गुळाचा चहा करताना तो फाटतो, फुटतो, म्हणून काही खास टिप्सचा वापर करून आज आपण अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट गुळाचा ता चहा तयार करून घेणार आहोत. यासाठी मी येथे गूळ बारीक किसून घेतलेला आहे. गूळ येथे घेताना तो किसूनच घ्यायचा आहे. यानंतर थोडंसं जायफळ, आलं आणि वेलची घेतली आहे. सर्दीच्या वातावरणामध्ये सर्दी खोकल्याचा बराच त्रास होतो. या तिन्ही गोष्टींचा औषधी म्हणून देखील चहामध्ये उपयोग होतो. शिवाय चहाला चव देखील छान येते. यानंतर एका पातेल्यामध्ये एक कप आपण पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अगदी थोडंसं जायफळ किसून घेऊया. प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे, चिमूटभरच आपण यामध्ये जायफळ घालणार आहोत. प्रमाण खूप वाढलं की चहा आपला कडसर लागतो. यानंतर थोडंसं आलं बारीक किसून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण वेलची जी घेतली होती ती बारीक कुटून घेतलेली आहे. एक वेलची मी येथे घातलेली आहे. सर्व मसाले पाण्यामध्ये छान उकळी आल्यानंतर यामध्ये तुम्हाला आवडतो त्या प्रमाणात जेवढा तुम्ही कडक चहा घेतात त्या अंदाजाने चहा पावडर घालायची आहे. चहा पावडर घातल्यानंतर पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे चहाचा जो पूर्ण स्वाद आहे तो पाण्यामध्ये उतरेल. येथे आपण जेवढं पाणी घेतलेलं होतं त्याच्या दुपटीने उकळून थंड झालेलं किंवा मग उकळून घेतलेलं दूध घालायचं आहे. येथे मी एक कप पाणी घेतलेलं होतं, यामध्ये दोन कप दूध घातलं आहे. यामुळे जो चहा आहे तो अगदीच पातळ न होता व्यवस्थित असा घट्ट तयार होतो. काळा चहा आणि दूध यांचं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. किमान दोन ते तीन उकळ्या यांच्या काढून घेऊया, म्हणजे संपूर्ण चहा एकजीव होऊन आपण जे मसाले वापरलेले आहेत त्यांचा स्वाद संपूर्ण चहामध्ये उतरेल. छान खमंग उकळ्या काढून घेतलेल्या आहे. यानंतर चहा उकळला की आपण गॅस बंद करणार आहोत. चहाचा रंग व्यवस्थित आलेला आहे. हवा तेवढा कडक आपण चहा उकळून घेतलेला आहे. चहा संपूर्ण एकजीव झालेला आहे आणि रंग देखील व्यवस्थित आलेला आहे. इथे गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपण बारीक किसून घेतलेला जो गूळ आहे तो यामध्ये घालूया आणि किमान दहा सेकंद हा चहा न हलवता गूळ त्यामध्ये सेट होऊ द्यायचा आहे. गूळ वितळायला सुरुवात होते. अगदी चालू गॅसमध्ये आपण जर गूळ टाकला की तो फाटतो, म्हणून या पद्धतीने गॅस बंद केल्यानंतर आपण चहामध्ये गूळ घातला आहे. तीस सेकंद झालेली आहे. यानंतर आपण चहा आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. येथे बघू शकता गूळ संपूर्ण सहज वितळतं आणि चहा देखील फाटत नाही. या पद्धतीने गूळ आणि चहा व्यवस्थित मिक्स करून एकजीव झालेला आहे. तयार आहे आपला कडकडीत गुळाचा चहा. या काही खास टिप्स वापरल्या की तुमचा गुळाचा चहा कधीच फाटणार नाही. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपला कडकडीत न फाटणारा गुळाचा चहा.